रेणापूर तालुक्यातील वाला येथे मुस्लिम समाजाच्या कबरीची विटंबना, मृत व्यक्तीचे हाडे रस्त्यावर, प्रशासनाकडून कारवाईची टाळाटाळ. भंडारवाडी येथील रेणा मध्यम प्रकल्पातून अंबाजोगाई तालुक्यातील सायगाव, सुगाव या गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन काम सुरू आहे. यासंबंधित गुत्तेदाराने वाला, तालुका रेणापूर येथे असलेल्या मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीत कब्रस्तानमध्ये खोदकाम करून तेथे असलेल्या कबरीची विटंबना केल्याचा प्रकार समोर आला. सदर खोदकाम करणाऱ्या गुत्तेदाराविरुद्ध कार्यवाही अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रेणापूर तालुक्यातील वाला येथे मुस्लिम समाजाचे जवळपास 20 ते 25 घरे असून गावातच गट क्रमांक 10मध्ये जवळपास 5 गुंठे जमीन ही मुस्लिम स्मशानभूमीसाठी कब्रस्तानसाठी देण्यात आलेली याची वक्फ बोर्ड यांची नोंद ही आहे. या स्मशानभूमीतच मुस्लिम समाजातील मृत झालेल्या व्यक्तीला दफन करण्यात येते. दरम्यान तालुक्यातील भंडारवाडी येथील रेणा मध्यम प्रकल्पातून अंबाजोगाई तालुक्यातील सायगाव, सुगाव या गावांना पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईनसाठी JCB यंत्राद्वारे खोदकाम सुरू आहे. वाला, तालुका रेणापूर येथे असलेल्या मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीत कब्रस्तान येथे संबंधित गुत्तेदाराने तेथील मुस्लिम बांधवांना कल्पना न देता व जागेची मोजणी न करता JCB यंत्राद्वारे खोदकाम केले. खोदकाम करताना मृत व्यक्तीच्या हाडाचा सापळा तसेच हाडाचे तुकडे, डोक्याची कवटी आढळून आली. मात्र गुत्तेदाराने आपले काम थांबवले नाही. याची दखल घेत वाला येथील मुस्लिम समाज बांधवांनी संबंधित गुत्तेदारास जाब विचारला असता त्याने उडवाउडवीची दिली उत्तरे. त्यानंतर या बांधवांनी तहसीलदार यांना 3 जुलै 2024 रोजी मुस्लिम स्मशानभूमीत असलेल्या कबरीची विटंबना झाली असून याची गुत्तेदारावर कारवाई करून होत असलेले खोदकाम थांबवून सदरची पाईपलाईन दुसऱ्या ठिकाणी घेऊन जावे अशी मागणी केली. मात्र 5 दिवस लोटले तरी अद्याप तहसील प्रशासनाकडून कसलीच कारवाई करण्यात आली नाही. यामुळे मुस्लिम बांधवांना समाजाच्या भावना तीव्र झाल्या असून याबाबत प्रशासनाने कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सिराज शेख, निजाम शेख, जिलानी शेख, रहीम शेख, शब्बीर शेख, दिलवार शेख, यासीन शेख, अख्तर शेख, मुख्तार शेख, खयूब शेख, इलाई शेख, बशीर शेख, शकीर शेख, साजिद शेख, आयुब शेख, मुस्तफा शेख, सलाउद्दीन शेख, सरोवर शेख, शमीर शेख यांच्यासह आदींनी दिला आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.